नमस्कार, मी साक्षी पांचा News Uncut मध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात काही सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमी आशेचा किरण असते. राष्ट्रीय संरक्षण अकादमी म्हणजेच एन डी एमधून महिला कॅडेट्सची पहिली तुकडी उत्तीर्ण झाली आहे. त्यामध्ये एकशे अठ्ठेचाळीसव्या कोर्सची पासिंग आउट परेड ही तीस मे रोजी होणार आहे. इतिहासात पहिल्यांदाच सतरा महिला कॅडेट्स तीनशेहून अधिक पुरुषांसह एन डी एमधून ग्रॅज्युएट होतील. त्या भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलात सामील होणार आहेत. शेतीच्या बांधावरून जाणारा शेत रस्ता यापुढे बारा फुटांचा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतलाय. कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वातील महसूल खात्याने घेतलेल्या या निर्णयामुळे आधुनिक शेतीला बळ मिळणार असून शेत रस्त्यांवरून होणारे सततचे तंटे आता मिटणार आहेत. ज्ञान, साहित्य, मनोरंजनाचं विश्व खुलं करणाऱ्या पुणे बाल पुस्तक जत्रेतून नव्या पिढीत वाचनाची आवड रुजतीये. इतिहासापासून विज्ञानापर्यंत वेगवेगळ्या विषयांवरील पुस्तकं हातात घेऊन चालणारी मुलं, त्यांना पुस्तक खरेदीसाठी प्रोत्साहन देणारे आई वडील तर लेखक पुस्तकांविषयी माहिती देणारे प्रकाशक असा अनुभव बालसाहित्य जत्रेत दिसून येतोय. एरवी मोबाईल, लॅपटॉप, व्हिडिओ गेम्समध्ये हरवून जाणारी मुलं पुस्तकं पाहताना हरखून जात असल्यामुळे आशादायी चित्र जत्रेत पाहायला मिळालं. International Collectors Society of Rare Items तर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही बालगंधर्व कला दालनात दुर्मिळ वस्तूंची प्रदर्शनं आयोजित करण्यात आली आहे. भारत इतिहास संशोधक मंडळाचे अध्यक्ष प्रदीप रावत यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या प्रदर्शनात असणाऱ्या दोन इंचांपासून ते दोन फुटांपर्यंतचे दुर्मिळ माउथ ऑर्गन, चांदीचे दुर्मिळ पॉकेट घड्याळे, कॅमेरे, जमिनातील दुर्मिळ खजिने, त्यासोबतच महाभारत आणि Ramayana तील प्रसंगांवर आधारित दुर्मिळ पेंटिंग्स अशा कितीतरी वस्तू पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. जनसेवा फाउंडेशन पुणे संचलित हिरा कांचन निराधार पुनर्वसन केंद्र येथे एस पी मल्होत्रा कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्यात आलंय. कात्रज जवळील भिलारेवाडी निराधार केंद्रातील विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी या कौशल्य विकास केंद्राची स्थापना करणार असल्याची माहिती जनसेवा फाउंडेशनने दिली आहे. जागतिक कासव संवर्धन दिनानिमित्त फ्लॅपशेल प्रजातीच्या कासवाची नैसर्गिक अधिवासात मुक्तता करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सेलूद येथील एका आश्रमातील विहिरीत सोडलेले हे फ्लॅपशेल कासव वन विभागाने ताब्यात घेऊन त्याला गावालगतच्या धरणात सोडलंय, तर दुसऱ्या एका विहिरीतलं कासव खेळणा धरणात सोडण्यात आलंय. वन अधिकारी डॉक्टर पाटील यांनी आजवर विहिरीत अडकलेल्या सात कासवांची सुटका करून त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडलंय.
इराणच्या तेहरानमध्ये नुकत्याच झालेल्या आंतरराष्ट्रीय लॉन टेनिस स्पर्धेत पुण्यातील अथर्व शर्मा आणि लखनौचा मान केसरवानी या जोडीने पुरुष दुहेरीचे उपविजेतेपद जिंकले. या स्पर्धेत दोघांनी चमकदार कामगिरी करत व्हेनेझुएलाच्या जोडीला पराभूत करत अंतिम फेरी गाठली आहे. मात्र स्पर्धेच्या अंतिम फेरीत त्यांना भारताच्या प्रज्वल देव आणि नितीन कुमार सिंग या जोडीकडून पराभव स्वीकारावा लागलाय. उद्योजिका नीता अंबानी यांच्या नेतृत्वाखालील भारताच्या कला आणि संस्कृतीची झलक आता न्यूयॉर्कमध्ये देखील पाहायला मिळणार आहे. नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरचा पहिला आंतरराष्ट्रीय कार्यक्रम बारा ते चौदा सप्टेंबर दरम्यान न्यूयॉर्कच्या प्रसिद्ध लिंकन सेंटर येथे होणार आहे. तर या कार्यक्रमाचं उद्दिष्ट भारतीय कला, संगीत, नृत्य आणि हस्तकला जागतिक स्तरावर नेणं असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. या सकारात्मक बातमीसह या विशेष बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.